नमस्कार. बाजार बंद. होय, बाजार बंद. पण कसला बाजार बंद, कुठला बाजार बंद, काय संबंध? होय, संबंध आहे बाजार बंद 7/12चा, बाजार बंद 8चा, बाजार बंद फेरफारचा, बाजार बंद प्रॉपर्टी कार्डचा.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
असे कित्येक तरी सरकारी महसुली दाखले आहेत ज्यासाठी सर्वसामान्य माणूस जो शेतकरी आहे याला पायपीट करावी लागत असे. पैसे देऊनही वेळेवरती काम कधी होतच नव्हतं. मग देर है अंधेर नहीं, होय हे तेवढंच सत्य आहे. आता सर्वसामान्य माणूस सहजरित्या मोबाईलद्वारे हे दाखले डाउनलोड करू शकतो, ते पण डिजिटली, ज्यावरती <laughs> सहीची आवश्यकता नाही त्या डिपार्टमेंटची.
नहीं, मैं नहीं मानता.
हे दाखले तुम्ही सरकारी कामासाठी, हे दाखले तुम्ही न्यायालयीन कामासाठी सहजरित्या वापरू शकता. फक्त तुम्ही डिजिटली साक्षर झाले पाहिजेत. होय ना? मग डिजिटली साक्षर व्हायचं आहे ना? होय, आपलं YCC channel आहेच तुम्हाला डिजिटली साक्षर करण्यासाठी. तर बघूयात आपण डिजिटली सातबारा कशा पद्धतीने डाउनलोड करायचं.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला इथे गुगल सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये आज तुम्हाला टाईप करायचं आहे बाजार बंद. बाजार बंद टाईप केल्यानंतर इंटर करा. जबरदस्त, अशा पद्धतीने डिजिटल सातबारा <laughs>
कुछ भी कुछ भी.
नाही, बाजार बंद लिहिल्यानंतर नाही, तुम्हाला डिजिटल इथे जे लिहिलेलं आहे ते बघून घ्या. तसंच मी ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, ही तुम्ही मोबाईलद्वारे किंवा तुमच्या PC द्वारे सहज वापरू शकता. ह्या साईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला वेबसाईट ओपन झालेली दिसून येईल. ह्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतात, एक इथं रेग्युलर लॉग इन आणि एक इथं OTP based log in. जर तुम्ही सेंटर ऑपरेटर असाल किंवा तुमचं जर दुकान असेल तर तुम्ही रेग्युलर लॉग इनचा वापर करू शकता रजिस्टर करून, किंवा जर तुम्ही वैयक्तिक शेतकरी आहात तर नक्कीच ना तुम्हाला OTP based log इनचा वापर करायचा आहे. मग तुमच्याकडे जो काही मोबाईल नंबर असेल सहज सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या वेबसाईटचा वापर करू शकता. त्यासाठी तुम्हाला OTP based log in वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे इंटर मोबाईल नंबर, जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो इथे टाकून घ्या आणि सेंड OTP वरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे.
जबरदस्त अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन झालेली तुम्हाला इथे दिसून येते. बघा बघा, इथे तुम्हाला डिजिटल साइन 7/12, डिजिटल साइन 8, ई फेरफार, प्रॉपर्टी कार्ड, तसंच डिजिटल साइन ई रेकॉर्ड्स असे कित्येक तरी महसुली दाखले तुम्हाला इथनं भेटू शकतात. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक गोष्ट करायची आहे, हे फुकट नाहीये, ह्यासाठी तुम्हाला काही पैसे पेड करावे लागतात. मग 7/12साठी, 8साठी किंवा ई फेरफारसाठी तुम्हाला 15 रुपये एवढी फी आहे, तसंच प्रॉपर्टी कार्डसाठी 90 रुपये एवढी फी आहे. मग ही फी पेड केल्यानंतर तुम्हाला त्या डॉक्युमेंटवरती कुठल्याही अधिकाऱ्याची सहीची आवश्यकता नाही, ते डॉक्युमेंट तुम्ही सर्वत्र वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे तुम्हाला खाली दिसतंय रिचार्ज अकाउंट, या रिचार्ज अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सपोज तुम्हाला जेवढे डॉक्युमेंट्स काढायचे त्यानुसार तुम्ही हे रिचार्ज करू शकता. तुम्ही रिचार्ज केल्यानंतर याचा वापर पुन्हा पुन्हा करू शकता. आता तुम्हाला जेवढे अमाऊंट 15 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत जेवढे अमाऊंट तुम्हाला इथे टाकायचे असेल तेवढे अमाऊंट इथे तुम्ही टाकू शकता. आणि पे नाववरती क्लिक करूयात. पे नाववरती क्लिक केल्यानंतर इथे ॲक्सेप्ट होतो, ॲक्सेप्टवरती कन्फर्म करतोय. कन्फर्म केल्यानंतर अशा पद्धतीने पोर्टल ओपन झालेले दिसून येईल. लक्ष द्या, इथे 3 ऑप्शन आहेत, एक आहे debit, credit card, internet banking आणि UPI. सोपी पद्धत आहे UPI जे आपण डेली यूज करतो. ह्यामध्ये तुम्हाला UPI QR म्हणजे ज्या पद्धतीने आपण QR कोडने पेमेंट करतो ती सोपी पद्धत. पे नाऊवरती क्लिक करा, इथे तुम्हाला QR code open झालेला दिसून येतो. नक्कीच तुमच्या मोबाईलमध्ये जो काही फोन पे असेल, गुगल पे असेल, जो काही तुमच्याकडे UPI app असेल तो ओपन करा, हा QR code scan करा, स्कॅन करून प्रोसीड टू पे वरती मोबाईलवरती क्लिक करा आणि पे करा. नक्कीच टिंगटांग होईल आणि तुमच्या वॉलेटमध्ये पैसे जमा होतील. मग तुम्ही कंटिन्यू वरती क्लिक करा. मी किती पैसे टाकले होते? 15 रुपये आले इथे. जेवढे ते काही तुम्ही अमाऊंट रिचार्ज करणार ती अमाऊंट तुमच्या ह्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलर कुठलंही डॉक्युमेंट डाउनलोड करायचं असेल डिजिटली तर ते सहजरित्या डाउनलोड करू शकता. आपण बघूयात 7/12. 7/12 कुठल्या गावचं डाउनलोड करायचं आहे? तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याचा 7/12 डाउनलोड करू शकता. मी पालघर, वाडा, जे काही गाव असेल तुमचं ते गाव तुम्ही इथे टाकून घ्या आणि जो तुमचा सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर नक्कीच ना इथे टाका. त्यानंतर सर्वे नंबर तुम्हाला निवडायला येतं, जो काही तुमचा सर्वे नंबर असेल तो निवडून घ्या. आणि ह्यामध्ये 7/12 मध्ये काही ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला, 3 वर्षाचा डेटा, पीक पाणी केलेला असेल तर शेवटच्याच वर्षाचा डेटा, किंवा पीक पाणी ऑनलाईन केलेला, जेव्हापासून तुम्ही ऑनलाईन पीक पाणी केलेलं असेल ते पूर्ण डेटा वाईज तुम्हाला 7/12 डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि नक्की इथे डाउनलोडवरती क्लिक करा.
जबरदस्त. अशा पद्धतीने हा 7/12 तुम्हाला इथे डाउनलोड झालेला दिसून येईल. त्यावरती क्लिक करा, हा 7/12 तुम्हाला डाउनलोड झालेला बघता येऊ शकतो. मग इथे तुम्हाला खाली दिसतं ग्रीन कलर मध्ये टीक आलेले आहे, म्हणजे हा डिजिटल साइन 7/12 आहे. इथे तुमचा कोड आहे, बारकोड आहे. आणि 7/12 कशा पद्धतीने वाचायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्याच चॅनलवरती एक व्हिडिओ आहे 7/12 कसा वाचायचा, तो बघून घ्या. म्हणजेच तुम्हाला 7/12 पूर्ण सहज सोप्या पद्धतीने वाचता येऊ शकतो. मग 8 वरती आल्यानंतर तुम्ही जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा, गाव सिलेक्ट करा, जो 8 नंबर असेल तो टाका, डाउनलोड करा. पुन्हा इथे तुमचे पैसे कट होतील 15 रुपये, तो डाउनलोड होईल. तसंच तुम्ही फेरफार काढू शकता, तसंच प्रॉपर्टी कार्ड काढू शकता, तसंच तुम्ही डिजिटली साईन रेकॉर्ड ज्यावरती काम चालू आहे हे काम पूर्ण झाल्यानंतर महसुली दाखले, जेवढे काही महसुली दाखले आहेत ते पूर्ण जमिनी संबंधित हे दाखले तुम्ही इथे काढू शकता. रिचार्ज संपला, रिचार्ज अकाउंटवरती जाऊन तुम्ही रिचार्ज करू शकता. आणि एक गोष्ट लक्ष द्या इकडे, जर तुम्ही काही 7/12 काही 8 जर डाउनलोड केलेले असतील तर त्याची पेमेंट हिस्ट्रीमध्ये पुन्हा जाऊन, पुन्हा तिथे आपण जाऊन ते दाखले पुन्हा इथनं डाउनलोड करू शकतो. दिसतं इथे ऑप्शन, हा डाउनलोडचा ऑप्शन आहे. मग हे पोर्टल तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल, मग सुरू करा तुमचे सरकारी महसुली जमिनी रिलेटेड दाखले स्वतःच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायला.
Wow, very amazing!
हो, बघितलं किती सोपं आहे. जर तुम्ही अँड्रॉइड मोबाईल वापरताय, PC वापरताय, सहज सोप्या पद्धतीने हे दाखले म्हणजे 7/12 8 फेरफार आणि प्रॉपर्टी कार्ड असे कित्येक तरी महसुली दाखले डिजिटली डाउनलोड करू शकता आणि याचा वापर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये करू शकता.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
मग नक्कीच आपल्या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.